Kalandar car accessories. आमच्याकडे सर्व प्रकारच्या गाड्यांची ॲक्सेसरीजची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील, जसं की JBL, एक्सप्लॉड, JVC, Pioneer, Sony. आमचा पत्ता: शितोळे चौक, कराड रोड, विटा. प्रॉपरायटर रशीद मौला मुजावर, शाहरुख मुजावर. संपर्क क्रमांक 7208383966. रिजवान शेख. संपर्क क्रमांक 9619087635.
जिल्हाधिकारी सो सांगली यांच्या आदेशानुसार व तहसीलदार निवास ढाणे यांच्या अध्यक्षतेखाली पलूस तहसीलदार कार्यालयामध्ये सामाजिक अर्थसहाय्य योजना समिती पलूस यांच्या अध्यक्ष व अशासकीय सदस्य यांची बैठक आयोजित करण्यात आली. या पहिल्याच बैठकीमध्ये एकूण 45 प्रकरणे मंजूर करण्यात आली. तसेच या बैठकीस तहसीलदार निवास ढाणे, पलूस तालुका गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्यासह संजय गांधी निराधार अनुदान समितीचे सर्व सदस्य सौ कांचन धनाजी पाटील, उमेश महादेव पाटील, राजू विष्णू पाटील, संजय सुबराव यादव, दीपक शिवाजी भोसले, अरविंद सीताराम माने व इतर पदाधिकारी उपस्थित होते. Agrani News, Palus.